दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. तेरा जिल्ह्यातील सतरा संवर्ग पेसा नोकर भरती स्थगिती उठवून तात्काळ नोकर भरती करावी यासाठी Nashik या ठिकाणी मागील वीस दिवसापासून उपोषण सुरू आहे. मात्र यावर शासनाकडून कोणतीही कार्यवाही होत नसल्याने अखेर आज वणी येथे चक्का जाम आंदोलनाचं हत्यार आदिवासी बांधवांनी हाती घेतले. महाराष्ट्रातील आदिवासी बहुल विविध ठिकाणी आज चक्का जाम आंदोलन सुरू आहे. वणी येथे Nashik कळवण रस्त्यावर कळवण चौफुली या ठिकाणी देखील दिंडोरी तालुक्यातील विविध आदिवासी संघटना, लोकप्रतिनिधी व युवकांकडून चक्का जाम आंदोलन करण्यात आले.
आदिवासी पेसा कायद्याची स्थगिती उठलीच पाहिजे. अरे जमीन आमच्या कसणाऱ्याची, अरे जमीन आमच्या कसणाऱ्याची, अरे कोण म्हणतोय देत नाही, कोण म्हणतोय देत नाही, अरे नोकरी आमच्या हक्काची.
बी वाय एफ आय संघटनेचे अध्यक्ष व सुरगाणा तालुका उपसभापती इंद्रजित गावित यांनी सर्वांना संबोधित केले व सर्व आदिवासी बांधवांना एकत्रित येण्याचे आवाहन केले. दिंडोरी तालुक्यातील विविध आदिवासी संघटना तसेच पक्षाचे पदाधिकारी व वणीचे सरपंच मधुकर भरसट वणी येथील पेट्रोल पंप चौफुली या ठिकाणी जमल्याने संपूर्ण Nashik मार्ग बंद झाले आहे. फक्त वैद्यकीय सुविधा पुरवणारे वाहने सुरू आहेत. शेकडो आदिवासी बांधवांसह असंख्य महिला उपस्थित होत्या.
जिथं पेसा क्षेत्र आहे त्या पेसा क्षेत्रामध्ये आपण पेसा भरती स्थगितीच्या विरोधामध्ये आपण कालपासून चक्काजाम आंदोलन करत आहोत. काल आपण दिंडोरीला केलं, आज वणीला करतोय आणि वणीचं आंदोलन हे आजपासून आपलं अखंडपणे चालूच राहील जोपर्यंत महाराष्ट्र शासन या पेसा भरतीची स्थगिती उठवत नाही आणि आपल्या महाराष्ट्रातील सुशिक्षित आदिवासी तरुणांना तरुणींना जोपर्यंत सरकारी नोकरीचा ह्या ठिकाणी कॉल येत नाही, सरकारी नोकरीची ऑर्डर मिळत नाही तोपर्यंत हा आपला रास्ता रोको या ठिकाणी चालूच राहील. माझी सगळ्या आदिवासी बांधवांना विनंती आहे, आव्हान आहे की आपण या ठिकाणी जसे या ठिकाणी बाकी लोक आदिवासी आलेले आहेत त्याप्रमाणे आपण पण एक आदिवासी म्हणून या ठिकाणी आलं पाहिजे. जो तो ज्याच्या त्याच्या पक्षाचा असेल त्यांनी या ठिकाणी आलं पाहिजे. सर्व पक्षीय या ठिकाणी हे आंदोलन आहे, आदिवासी म्हणून आंदोलन आहे. याच्यामध्ये आपण आपले झेंडे घेऊन येऊ शकता किंवा आदिवासीचे झेंडे घेऊन येऊ शकता, पण या ठिकाणी सगळ्या जेवढे पक्ष आहेत त्या पक्षाचे जे काही आदिवासी कार्यकर्ते असतील त्यांनी या ठिकाणी आपल्या मुलाबाळांसाठी भविष्यातील आपले जे काही रोजगार आहे, आपला आदिवासींचा हक्क अधिकार आहे, हे मिळवण्यासाठी या ठिकाणी आपल्याला एकत्र यायचं आहे. आणि सांगितलं त्याप्रमाणे आपण या ठिकाणी कुणी डगमगता कामा नये. उद्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री नामदार एकनाथ शिंदे साहेब, त्याचबरोबर दोन्ही उपमुख्यमंत्री आणि अनेक मंत्री, पालकमंत्री हे Nashik ला कार्यक्रमानिमित्त येणार आहेत. आणि उद्या महाविकास आघाडीच्या वतीने या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अंबरनाथ बदलापूरमध्ये जे काही एक प्रकरण झालं त्याच्या निषेधार्थ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या वतीने हा बंद पाळण्यात येणार आहे. आणि आपला आदिवासींचा बंद तर आहे, हा अखंड चालूच आहे. म्हणून उद्या आपला आदिवासींचा बंद आणि महाविकास आघाडीचा बंद असा जरा जोरदार मोठ्या ताकदीने आपण या ठिकाणी बंद पुकारायचा आहे, ज्याची दखल उद्याच्या Nashik येथे येणाऱ्या मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी घेतली पाहिजे आणि आपला आदिवासींचा प्रश्न या ठिकाणी सोडवला पाहिजे. ह्या प्रश्नाबरोबर पेसा नोकर भरतीच्या प्रश्नाबरोबर या ठिकाणी आपल्या आदिवासींचा वन जमिनीचा प्रश्न आहे, इतर अजून बोगस आदिवासींचा प्रश्न आहे, बरेचसे अशा विकास कामांचा प्रश्न आहे. हे सर्व प्रश्न घेऊन आपण या ठिकाणी रस्त्यावर उतरलेलो आहोत. म्हणून सगळ्या आदिवासी बांधवांना माझी या ठिकाणी विनंती आहे, याच्यामध्ये मोठ्या संख्येने वाढ झाली पाहिजे. या ठिकाणचे सरपंच आहेत भरसट साहेब, त्यांना पण आवाहन करतोय की वणी गावामध्ये पण साधारण ऐंशी टक्के आदिवासी आहेत, ते पण आपण या ठिकाणी उद्या आंदोलनामध्ये उतरवा, त्याचं नेतृत्व आपण करा. बाकी खेडोपाड्यातून या ठिकाणी मोठ्या संख्येने लोकांना बोलवा, तरुणांना बोलवा, तरुणींना बोलवा, त्यांच्या नोकरीचा विषय आहे आणि सगळ्यांना सहभागी करून आपला प्रश्न, रोजगाराचा प्रश्न, नोकरीचा प्रश्न आपण या ठिकाणी मार्गी लावणार आहोत. एवढं आवाहन या ठिकाणी करतोय, थांबतोय. जय आदिवासी.
सतीश इंद्रेकर, दक्ष न्यूज, वणी.